समानार्थी शब्द, प्रतिशब्द, त्यालाच पर्यायी शब्द असेही म्हणतात. अंधार, काळोख, तम, अंधकार. अग्नी म्हणजे आग, वन्ही. आई, आई म्हणजे माऊली, जननी, माता, माय, मातोश्री. आकाश म्हणजे आभाळ, नभ, गगन, अंबर, ख. आश्चर्य म्हणजे नवल. उत्सव म्हणजेच समारंभ, सण. काम म्हणजे कार्य, काज. काळजी म्हणजेच चिंता, खंत, विवंचना, फिकीर. कीर्ती म्हणजेच नावलौकिक, प्रसिद्धी. गंमत म्हणजे मौज. गारठा म्हणजे थंडी, गारवा. गोष्ट म्हणजेच कहाणी, हकीकत. घर म्हणजेच गृह, सदन, आलय, निकेतन. चंद्र म्हणजेच शशी, इंदू, सुधाकर, रजनीनाथ, सुधांशू. जंगल म्हणजेच रान, वन, अरण्य, कानन, विपिन. जग म्हणजे दुनिया, विश्व. जीव म्हणजेच प्राण. जीवन म्हणजे आयुष्य, हयात, जिने. झाड म्हणजेच वृक्ष, तरू. द्रुम, पादप. डोके म्हणजे शिर, मस्तक, माथा. डोळा म्हणजेच नयन, नेत्र, लोचन, चक्षु, अक्ष. डौल म्हणजेच ऐट, रुबाब, दिमाख. ढग, ढग म्हणजे मेघ, जलद, पयोधर. तलवार म्हणजेच समशेर, खडग. तोंड म्हणजेच मुख, वदन, चेहरा, मुद्रा, आनन, चर्या. दिवा म्हणजे दीप. अशा प्रकारे आपण एकूण 26 समानार्थी शब्द यांचा अभ्यास आजच्या या पाठात केला.